नवरात्रामध्ये आदिशक्ती दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते, त्यांना आपण नवदुर्गा म्हणतो. त्या नवदुर्गा कोणत्या? तर शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि नववी आहे सिद्धिदात्री. अशा ह्या 9 दुर्गा आहेत. या 9 दुर्गा आपल्याला यामध्ये पाहता येतात. तेव्हा 9 दुर्गा नवरात्रामध्ये त्यांचं आपण पूजन करतो. काही लोक नवरात्रामध्ये उडीद, गहू आणि ज्वारी यांची मिसळ केलेल्या पिठापासून बनवलेली भाकरी आणि ठेचा याचे एक वेळ जेवण करतात आणि उपवास करतात. काही अगदी काही न खाता उपवास करतात, तर काही फक्त अष्टमीच्या दिवशी उपवास करतात आणि काही लोक 9 दिवसपर्यंत अनवाणी चालतात, पायात काहीही घालत नाही.